इकडे आड तिकडे विहीर. पाकिस्तानचे सी डी एफ अर्थात chief of defence forces Asim Munir सध्या मोठ्या अडचणीत सापडलेत. त्यांना लवकरच एक निर्णय घ्यायचा आहे. हा असा निर्णय जो त्यांचं आणि पाकिस्तानचं भविष्य ठरवणार आहे. एकीकडे जगातला सर्वात शक्तिशाली देश अमेरिका आहे, तर दुसरीकडे मुस्लिम देश, ज्यांच्यामुळे पाकिस्तानची ओळख टिकून आहे. पाकिस्तानला या दोघांपैकी एकाची निवड करायची आहे. मुनीर यांनी अमेरिकेची निवड केली तर पाकिस्तानात त्यांच्याविरुद्धच बंड होऊ शकतं आणि त्यांनी मुस्लिम देशांची निवड केली तर अमेरिका पाकिस्तानपासून कायमचा दूर जाऊ शकतो. पण या सगळ्यात सर्वाधिक फायदा इस्रायलला होणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेल्या एका आदेशामुळे असीम मुनीर यांच्यापुढे हे संकट निर्माण झालंय. हा सगळा विषय नेमका आहे काय? ट्रम्प यांनी मुनीर यांना काय आदेश दिलाय? यामुळे इस्रायलची कशी मदत होणार आहे? मुनीर आता कोणता पर्याय निवडतील समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानचे सी डी एफ असीम मुनीर यांना अमेरिकेत बोलावणं धाडलंय. मुनीर या महिन्याच्या शेवटी अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. गेल्या सहा महिन्यातला हा त्यांचा तिसरा अमेरिका दौरा असेल. मुनीर याआधी जून आणि ऑगस्टमध्ये अमेरिकेत गेले होते, पण आत्ताचा दौरा सर्वात महत्त्वाचा असणार आहे, कारण याच दौऱ्यात त्यांना अमेरिका आणि मुस्लिम देश यांच्यापैकी एकाची निवड करायची आहे. त्यांना हा निर्णय घ्यायचा आहे गाझाच्या मुद्द्यावरून. झालंय असं की डोनाल्ड ट्रम्प यांनी असीम मुनीर यांच्याकडे पाकिस्तानचं सैन्य गाझामध्ये पाठवण्याची मागणी केली. तसं पाहिलं तर ट्रम्प पुन्हा सत्तेत आल्यापासून अमेरिका आणि पाकिस्तानमधली जवळीक चांगलीच वाढली आहे. ट्रेड डील असो की भारताविरुद्धचा संघर्ष, अमेरिकेनं वेळोवेळी पाकिस्तानची बाजू घेतल्याचं दिसलंय. त्यामुळे आता या बदल्यात मुनीर यांनी ट्रम्प यांची ही मागणी पूर्ण करणं अपेक्षित आहे. पण पाकिस्तानसाठी हा विषय वरवर दिसतो तेवढा साधा नाहीये. ट्रम्प यांच्या मागणीमुळे पाकिस्तानपुढे मोठं संकट निर्माण झालंय. ते कसं हे समजून घेण्यासाठी आपल्याला ट्रम्प यांचा गाझा प्लॅन आणि त्यांची पाकिस्तानकडे मुख्य मागणी नेमकी आहे काय हे समजून घ्यावं लागेल. ट्रम्प यांच्या गाझा प्लॅननुसार गाझाच्या नकाशावर एक रेष ओढण्यात आले. या रेषेला येलो लाईन असं संबोधण्यात आलंय. इस्रायलचं सैन्य सध्या याच येलो लाईनवर तैनात आहे. ट्रम्प यांच्या प्लॅननुसार इस्रायलला गाझामध्ये येलो लाईनच्या अलीकडे बफर झोन तयार करण्याची परवानगी मिळाली. यामुळे आता गाझाच्या जवळपास पंचावन्न ते साठ टक्के भागावर इस्रायलचं नियंत्रण निर्माण झालंय. पण इथे प्रॉब्लेम हा आहे की गाझाच्या ज्या भागावर इस्रायलचं नियंत्रण आहे ती सगळी सुपीक जमीन आहे. शिवाय या बफर झोनमुळे इस्रायलला फिलाडेल्फिया कॉरिडॉरवरही नियंत्रण मिळालंय. हा कॉरिडॉर गाझा आणि इजिप्तच्या बॉर्डरवर आहे. याचा अर्थ काय तर आता गाझाला इस्रायलनं सर्व बाजूंनी घेरलंय. इस्रायलचं सैन्य आता येलो लाईनहून मागे हटण्याच्या तयारीत नाही. त्यांनी येलो लाईनच्या पूर्वेला आपलं नियंत्रण मिळवलंय. त्यामुळे आता हीच गाझाची नवी बॉर्डर असू शकते असंच दिसतंय. सध्या गाझातले सगळे नागरिक या येलो लाईनच्या पश्चिमेला राहत आहेत. त्या भागाला रेड झोन असं म्हटलं जातं. जमिनीचा हा अगदी छोटा तुकडा आहे आणि त्यावर सध्या तब्बल वीस लाख लोक राहत आहेत. आता या वीस लाख लोकांच्या सुरक्षेची जबाबदारी घेण्यासाठी इंटरनॅशनल स्टेबलायझेशन फोर्स म्हणजेच I S एफची निर्मिती केली जाणार आहे. असीम मुनीर यांची अडचण सुरू होते ती इथेच.
या I S एफसाठी मुनीर यांनी पाकिस्तानचं सैन्य पाठवावं अशी ट्रम्प यांची मागणी आहे, पण पाकिस्ताननं अजून याला होकार दिलेला नाही. आता असं करण्यामागे पाकिस्तानची काय अडचण आहे ते समजून घेऊ. पाकिस्तानचं सैन्य गाझामध्ये जाऊन काय करेल, तर तिथे या सैन्याला गाझाच्या सुरक्षेची जबाबदारी घ्यावी लागणार आहे. पाकिस्तानी सैन्याला पॅलेस्टाईनच्या पोलिसांनाही ट्रेनिंग द्यावं लागेल. वरवर हे सगळं ठीक वाटत असलं तरी यात एक मोठी अडचण आहे, ती म्हणजे पाकिस्तानच्या सैन्याला गाझामध्ये थेट हमासशी लढावं लागणार आहे. इस्रायलनं अट घातली आहे की जोपर्यंत हमास आपली शस्त्र खाली ठेवत नाही तोपर्यंत ते येल्लो लाईनवरून मागे हटणार नाही. पाकिस्तानचं सैन्य गाझामध्ये गेलं तर साहजिकच हमास विरुद्ध लढण्याची जबाबदारी पाकिस्तानी सैन्याला घ्यावी लागेल. आता ही जबाबदारी घेण्यावरूनच असीम मुनीर यांची अडचण झाली आहे. पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री इशाक डार यांनी अलीकडेच याबाबत एक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले की पाकिस्तान गाझामध्ये सैन्य पाठवायला तयार आहे, पण आम्ही हमास विरुद्ध लढण्याची जबाबदारी घेणार नाही. मुनीर यांना आता त्या बाबतीत निवड करायची आहे. एकीकडे अमेरिका आहे आणि दुसरीकडे मुस्लिम देश. ते कोणाची निवड करतील यावर त्यांचं आणि पाकिस्तानचं भविष्य अवलंबून असेल. पाकिस्तानची एकूणच ओळख ही कट्टर मुस्लिम देश अशी आहे. पाकिस्तान सातत्यानं स्वतःला मुस्लिम राष्ट्रांच्या गटाचा महत्त्वाचा सदस्य मानतो. जगातला एकमेव अण्वस्त्रधारी मुस्लिम देश ही ओळख पाकिस्तान गर्वानं जगासमोर मांडतो. महत्त्वाचं म्हणजे पाकिस्ताननं अजूनही इस्रायलला राष्ट्र म्हणून मान्यता दिलेली नाही. अशा परिस्थितीत आता इस्रायलचाच प्लॅन पुढे नेण्यासाठी पाकिस्तानला गाझामध्ये सैन्य पाठवावं लागणार आहे. यामुळे पाकिस्तानची धार्मिक ओळख अडचणीत येऊ शकते. पाकिस्तानी सैन्य गाझामध्ये जाऊन हमास विरुद्ध लढायला लागलं तर एक मुस्लिम देश मुस्लिमांविरुद्ध लढतोय असा मेसेज जगभरात जाईल. त्यातही पाकिस्तान मुस्लिम देशांचा कट्टर शत्रू असलेल्या इस्रायलला मदत करतोय असाही मेसेज जाईल आणि हीच पाकिस्तानपुढची सर्वात मोठी अडचण आहे. असं झालं तर पाकिस्तानातले कट्टरपंथी आणि सामान्य नागरिकही असीम मुनीर यांच्यावर नाराज होतील. टी एल पी म्हणजेच तेहरीक ए लब्बैक हा पाकिस्तानातला एक कट्टर राजकीय पक्ष आहे. या पक्षाचा या गोष्टीला प्रचंड विरोध आहे. ऑक्टोबरमध्ये ट्रम्प यांचा गाझा प्लॅन समोर आला आणि पाकिस्ताननं त्याला समर्थन दिलं होतं, तेव्हा या पक्षाचे हजारो कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. त्यांना रोखण्यासाठी पाकिस्तानी सरकारनं बळाचा वापर केला होता. त्यावेळी अनेक जण जखमीही झाले होते. आता मुनीर यांनी पाकिस्तानचं सैन्य गाझामध्ये पाठवण्याचा निर्णय घेतला तर हा पक्ष त्यांच्या विरुद्ध आणखीन आक्रमक होऊ शकतो. याशिवाय मुनीर यांच्यासमोर पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान आणि त्यांचा पक्ष पी टी आयचं सुद्धा आव्हान आहे. इम्रान सध्या जेलमध्ये असले तरी त्यांची लोकप्रियता कायम आहे. त्यांचा पक्ष सातत्यानं पाकिस्तान सरकारविरुद्ध लढतोय. त्यांना हा मुद्दा मिळाला तर ते नक्कीच मुनीर यांना घेरण्याचा प्रयत्न करतील. दुसरीकडे पाकिस्तानची सध्याची आर्थिक परिस्थिती पाहता या देशाला अमेरिकेची आवश्यकता आहे. अमेरिकेने मदत दिली नाही तर पाकिस्तानची अर्थव्यवस्था पूर्णपणे बुडणार हे वास्तव आहे. पण मुनीर यांनी ट्रम्प यांचं म्हणणं ऐकलं नाही तर ट्रम्प नाराज होतील. याचा परिणाम पाकिस्तान आणि अमेरिकेच्या संबंधांवर होईल. अमेरिकेतून पाकिस्तानात येणारी गुंतवणूक थांबेल. अमेरिकेच्या आशीर्वादामुळे पाकिस्तानला I am F आणि वर्ल्ड बँकेकडून कर्ज मिळतंय ते मिळणंही बंद होईल. एकूणच काय तर सध्याच्या परिस्थितीत अमेरिकेच्या अध्यक्षांना नाराज करणं पाकिस्तानला अजिबात परवडणार नाही. त्यामुळे कोणाची निवड करायची हा मोठा प्रश्न असीम मुनीर यांच्यापुढे उभा राहिलाय. आता या सगळ्या ट्रम्प यांचा भर पाकिस्तानच्या सैन्यावरच काय, तर यामागची कारणं बरीच स्ट्रॅटेजिक आहेत. पाकिस्तान हा एक अण्वस्त्रधारी देश आहे. शिवाय पाकिस्तानच्या सैन्याला सततच्या युद्धाचा अनुभव आहे. मुस्लिम जगतात पाकिस्तान एवढं मजबूत सैन्य अन्य कोणत्याही देशाकडे नाही. या सगळ्यात इस्रायलची भूमिकाही महत्त्वाची आहे. ट्रम्प यांचं म्हणणं आहे की गाझातल्या इंटरनॅशनल स्टेबलायझेशन फोर्समध्ये बहुतेक सैनिक मुस्लिम देशामध्ये असावेत. इस्रायलचा याला विरोध नाही, कारण मुस्लिम देशांचं सैन्य गाझामध्ये आलं तर तो इस्रायलचा राजकीय विजय मानला जाईल. पण पुढे याच सैन्यासोबत मिळून इस्रायलला काम करावं लागेल. इस्रायल यासाठी तयार होतो का हा देखील प्रश्नच आहे. या मुद्द्यावरून इस्रायलचा तुर्कीये या मुस्लिम देशाला विरोध आहे. तुर्कीचं धोरण पक्षपाती असल्याचं इस्रायलचं म्हणणं आहे. पण इस्रायल पाकिस्तानला विरोध करणार नाही असं दिसतंय. याचं कारण म्हणजे इस्रायल किंवा अमेरिका या दोन्ही देशांना गाझामध्ये अशा देशाचे सैनिक हवेत ज्या देशावर त्यांचा कंट्रोल असेल. म्हणजेच गाझामध्ये सैनिक कोणाचेही असोत, अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार अमेरिकेकडेच असेल. तुर्कीये हा असा देश आहे ज्याचं अमेरिकेशी फारसं पटत नाही. तुर्कीचे अध्यक्ष एर्दोगान हे त्यांच्या वर्चस्ववादी भूमिकेसाठी ओळखले जातात. त्यामुळे गाझामध्ये तुर्कीचं सैन्य गेलं तर तिथे अमेरिकेचा कंट्रोल राहणार नाही. पण पाकिस्तान हा असा देश आहे ज्याची लगाम अमेरिकेच्या हाती आहे. त्यामुळे पाकिस्तानचं सैन्य गाझामध्ये गेलं तरी तिथला सगळा कंट्रोल अमेरिकेच्या हाती असेल. इस्रायलचाही त्याला विरोध नसेल. त्यामुळे या दोन देशांचा भर पाकिस्तानवर आहे. पण असीम मुनीर यांना एकट्यालाही जबाबदारी नकोय. गेल्या काही महिन्यात ते इंडोनेशिया, मलेशिया, कतार, इजिप्त अशा मुस्लिम देशांच्या दौऱ्यावर जाऊन आलेत. या देशांनीही पाकिस्तानसोबत गाझामध्ये आपले सैन्य पाठवावे असा त्यांचा प्रयत्न आहे, पण अजून त्यांना यश मिळालेलं नाही. एकूणच काय तर गाझाच्या मुद्द्यावरून ट्रम्प यांनी जी मागणी केली आहे त्यामुळे असीम मुनीर यांची पूर्णपणे कोंडी झाली. त्यांनी अमेरिकेची साथ दिली तर मुस्लिम देशांसह पाकिस्तानातल्या कट्टरपंथीयांमध्ये असंतोष निर्माण होईल आणि त्यांनी ट्रम्प यांचं ऐकलं नाही तर ते अमेरिकेची नाराजी ओढवून घेतील. अशा प्रकारे मुनीर दोन्ही बाजूंनी कात्रीत सापडलेत. आता ते यावर काय निर्णय घेतात, पाकिस्तान गाझामध्ये आपलं सैन्य पाठवतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या बाबतीत काय वाटतं? असीम मुनीर काय निर्णय घेतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.